आणि उजनीच्या धरणामध्ये थोडं भ्रमंती करणार आहोत, बोटिंग करणार आहोत. वस्तादांचं गाव आहे सिरसवडी. सिरसवडीच्या म्हणजे उजनी धरणाचं हे बॅकवॉटर आहे. ते पुलाचं काम चालू आहे, थोडं बघू व्हिडिओच्या माध्यमातून. ते पुलाचं काम चालू आहे आणि इकडं जायचं आहे आता आपल्याला. हे प्लान कर वस्ताद, आता हे अंतर किती कमी होणार आहे या पुलाच्या बांधकामानंतर?
हे जवळजवळ असा एकूण टेंभुर्णीवरनं जीवरनं जर इथं ह्या पुढच्या गावाला यायचं म्हणलं तर जवळजवळ 85 किलोमीटरचं अंतर आहे.
आणि
ते जर पूल झाला तर एक 10 ते 15 किलोमीटरच्या आतलं अंतर आहे.
आणि लोक भरपूर आहेत येणारे जाणारे.
हा, लोक भरपूर आहे. ते करमाळा तालुक्यातल्या लोकांना इंदापूरला येण्यासाठी खूप एकदम जवळचं अंतर आहे आणि बरीचशी लोक येतात, पण तो लांच येतात, धोकादायक प्रवास करत असतात.
चला बघू आपण आता. पलवान मंडळी आहेत आणि इकडं प्लांट चालू आहे. या बोटीतनं जायचं आपल्याला तिकडं. काय थोडं वेगळा व्हिडिओ. एवढं मोठं JCB सुद्धा एक क्रेन आहे एवढे. केवढं मोठं क्रेन आहे बघू शकता तुम्ही. क्रेन बघू शकता किती उंच आहे, मोठी आहे क्रेन. आता या क्रेनचा वापर कशासाठी होतोय?
शटरिंग मटेरियल लावण्यासाठी, कॉन्क्रिटिंग करण्यासाठी, पाईलचे काम चालू आहे, पाईलचे केज वगैरे सोडण्यासाठी.
आता किती दिवस झाले हे काम चालू होऊन?
काम फेब्रुवारीपासून चालू आहे.
तरी किती कालावधी लागेल हे सर्व? 3 वर्ष. एवढं मोठं काम आहे. वस्तादांची वस्ती इथंच आहे. खूप भाग्यशाली आहे वस्ताद तुम्ही, एवढं डॅमच्या बाजूला घर म्हणल्यानं खूप चांगलं आहे.
नशीब तसं चांगलं आहे. या नदीच्या कडेला सगळ्याच माणसांचं इथल्या.
गोव्याला गेल्या का वाटतंय इथं? नारळाच्या झाडं पण आहेत, छान आहे. वस्तादांचे भाऊ आहेत, चिरंजीव आहेत, सर्व आहेत. हे चालू झालेली आहे बोट. बोट म्हणतात का जहाज काय म्हणायचं?
बोट म्हणतो.
बोट आहे. आणि आहेत वस्तादांचे बंधू आहेत. तुम्ही काय म्हणजे पलवानकी करताय का? शिक्षक केलेलं आहे? शिक्षक आहे. जबरदस्त सुंदर असं वातावरण आहे, स्वच्छ पाणी आहे आणि तिकडं लोक इकडनं प्रवास करतात.
असे आता ते तसा रस्ता जाणार आहे ना?
असं तिथं त्या नाव थांबली ना ती.
हा.
तिथं असं कोण बांधावर
याची उंची हीच का बस एवढंच असणार? पाण्याची पातळी वाढते काय?
ही सगळ्यात हायेस्ट पातळी.
बरोबर.
हा, ह्याच्यापेक्षा जास्त नाही वाढत. लाईटिंग.
आता हे कशाचं आहे? तेच तेच पूल असे.
कॉलम उभा करतात आता. ही कॉलम कसं उभा केला?
हा.
असं इथे कॉलम उभा करायचं काम चाललंय. हो, इंजिनियर कुठं आहे?
इंजिनियरला थांबतो.
शेती माहिती सांगा.
थोडं माहिती द्यावं आता हे कसं म्हणजे.
हे पाईल मारण्याची मशीन आहे, रिग मशीन आहे हे.
हा.
हे पाईल बोरिंग करते.
हा.
आणि हे जे ज्याच्यावरती मशीन बसवले त्याला जॅकअप पंटून म्हणतात.
हा.
याला चार लेग असतात, हे लेग हे वर खाली होतात ते जॅकअप. आता आता मुवमेंटचं जॅकअप बसवण्याचं काम चालू आहे इथं हे.
हा.
सेट करतात जे आपण.
आत पाणी जात नाही, आत पाणी जात नाही अजिबात. कॉलम उभा अशा पद्धतीनं करतात. हा, होय काय? एवढी हेवी त्यात जाणार.
नाही का ही मशीन?
हा, ते आत टाकत.
थ्रू ते डायरेक्ट बोर घेतात खाली.
हा हा हा
ही मशीन जर बाहेर समजा असं आपण कंस्ट्रक्शन वगैरे करतो ना मोठे मोठे पुलांचे वगैरे, मुंबईमध्ये सीलिंक आहे बघा, तसं तशा टाईप.
हा हा हा. हे आतच राहणार, हे आत जाणार पाण्यात.
पाईल मारते आपण, केसिंग टाकून बोर कसं मारतो.
अशा पद्धतीनं मस्तपैकी एक राऊंड मारलेला आहे. तिकडं पण जहाज बोटी वगैरे आहेत. अशा पद्धतीनं असते बघा. हे समर्थ गुंजाळ पहलवान आहेत. कसं वाटतंय रे? भारी वाटतंय. तो पप्पा म्हणाले तालीम सोडून कुठे फिरायला आहे? सांभाळून. फायनली आम्ही फिरून आलेलो आहे आणि अशा पद्धतीनं तुमचं बांधकाम चालू आहे. म्हणलं थोडं बघू आपण. उत्सुकतेपुढे हे बघितलेलं आहे आणि समुद्रामध्ये अशाच पद्धतीनं पूल कदाचित बांधत असते. त्यामुळे आपल्याला बघणं शक्य झालं आहे. पहलवान आहे तिथं. अशा पद्धतीनं थांबवत्यात.